माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 21 वर्षांपासून रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. यावर्षीही माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते संपन्न झाले. रक्तदान शिबिर ही काळाची गरज बनली असून युवकांनी पुढे येऊन रक्तदानाची लोक चळवळ उभी करावी. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 21 वर्षापासून रक्तदान शिबिराचा सुरू असलेला सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. सध्या नवनवीन आजार उद्भवताना दिसत आहे. तसेच अपघाताचे देखील प्रमाण वाढले असल्यामुळे रुग्णांना मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज भासत असते. रक्त वेळेवर न मिळाल्यास एखाद्या रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू देखील होत असतो. यामुळे रक्ताचा तुटवडा भासू नये यासाठी सामाजिक संस्था, युवक वर्ग यांनी पुढे येऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरांचे आयोजन करणे गरजेचे आहे. या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला आहे.
माननीय आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हा रक्तदान शिबिराचा संकल्प करून तो पुढे राबविला जातो. त्या प्रेरणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून होणाऱ्या या रक्तदान शिबिर कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. आत्ताच या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या ठिकाणी या रक्तदान शिबिराचा शुभारंभ झालेला आहे आणि अनेक रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करत आहेत. या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून या शहरातील अनेक गरजू रुग्णांना या रक्तदान शिबिराचा लाभ मिळत असतो आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून खऱ्या अर्थाने हा रक्तदान शिबिराचा उपक्रम प्रेरणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी सालाबादप्रमाणे आयोजित केलेला आहे आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षीच मिळत असतो. सर्व रक्तदात्यांचे सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक असे आभार व्यक्त करण्यात येत आहे.
नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय अरुण काका जगताप साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन नगर शहराचे आयुक्त डांगे साहेब, त्याचप्रमाणे नगर शहराचे उपमहापौर गणेशजी भोसले, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष संपतजी बारसकर, त्याचप्रमाणे सर्व नगरसेवक, त्याचप्रमाणे सर्व व्यापारी, महिला, बंधू भगिनी यांच्या मोठ्या संख्येने यांच्या उपस्थित रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. प्रेरणा प्रतिष्ठाननी अरुण काकांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं 21 वर्ष रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचं आहे आणि यामध्ये नगर शहरातून मोठ्या प्रमाणात बंधू आणि भगिनी रक्तदान शिबिरात भाग घेत असतात. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि ही खूप मोठी प्रेरणा प्रतिष्ठानची जुनी परंपरा आहे आणि सर्व प्रेरणा प्रतिष्ठानच्या मदतीने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत असतं आणि यामध्ये मोठ्या संख्येने महिला बंधू भगिनी सहभाग घेत असतात. मी प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं अरुण काकांना दीर्घ आयुष्य लाभो मी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अरुण काकांना प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी स्थायी समिती सभापती कुमारसेन वाकळे, अविनाश घुले, संभाजी पवार, प्राध्यापक माणिकराव विधाते, सुंतीलाल कोठारी, उद्योजक राजेश भंडारी, ज्ञानेश्वर रासकर, माजी नगरसेवक संजय चोपडा, निखिल वारे, प्रकाश भागानगरे, विजय गव्हाळे, अरविंद शिंदे, विपुल शेटिया, कमलेश भंडारी, मनोज साठे, किरण भंडारी, संतोष बोरा, आशाताई निंबाळकर, सुनीताताई वाल्हेकर, रेश्माताई आठरे, बाबूशेठ लोढा आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.